या मनुवादी जातीवादी या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारच्या छाताडावरती आज आपलं उलगुलान आलेलं आहे. त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांना जय आदिवासी, एक तीर एक कमान, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे लढेंगे, संविधान जिंदाबाद, हैदराबाद गॅजेट मुर्दाबाद. आदिवासी हृदय सम्राट निसर्गवासी मधुकररावजी पिचड साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. आज खऱ्या अर्थाने आज आदिवासींचं अस्तित्व धोक्यात आलेले आहे. ते अस्तित्व वाचवण्यासाठी आपण या तहसीलदारांच्या छाताडावरती आपलं उलगुलान आणलेलं आहे की या माध्यमातून या जातीवादी सरकारला आपलं निवेदन पोहोचणार आहे. बाबांनी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थाने आदिवासींचं नुकसान आदिवासींच्याच दलालांनी केलेलं आहे. खरंय बाबा, परंतु याच्यात परिवर्तन झालं पाहिजे, बदल झाला पाहिजे. ही फक्त एका बाबाची नाही, सर्व आदिवासी बांधवांची इच्छाशक्ती, मानसिकता पाहिजे. आज आपण बघतोय अफगाणिस्तानातून, गोरमाउंट प्रदेशातून ज्या व्यापाऱ्यांचा उगम झाला, ज्यांनी गाढवावरती मिठाचा व्यवसाय सुरू केला, धान्याचा व्यवसाय सुरू केला, ते बलुचिस्तान मार्गे, पाकिस्तान मार्गे, राजस्थान मार्गे भारतात आले. आणि जेव्हा भारतात रेल्वे आली, त्या रेल्वेमुळे दळणवळणाच्या सुविधा सुरू झाल्या. म्हणून ज्या व्यापाऱ्यांचा, ज्या बंजाऱ्यांचा व्यापार ठप्प झाला, ते भारतात स्थायिक झाले. त्यांना संविधानाने भटक्या विमुक्त जाती जमातीत आरक्षण दिलेले आहे. कर्नाटकात ST मध्ये दिलेलं आहे, राजस्थानमध्ये OBC दिलेलं आहे. आणि ते ज्या हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे आदिवासींच्या ताटातलं आदिवासीच्या आरक्षणची भीक मागण्याचा प्रयत्न करतात, ते तेलंगणा आणि हैदराबादमध्ये ते संविधानाने त्यांना एसटीचं आरक्षण दिलं नाही. तिथं राज्यकर्त्यांनी राजकीय दबावापोटी ते आरक्षण मिळवलं. आणि तिथं ते कोया जमात आणि काही आदिवासी बांधव आहेत, ते त्यांना विरोध करतात. त्या बोगस बंजाऱ्यांना आंध्र आणि तेलंगणातून जे आरक्षण मिळालंय ते त्यांना काढून टाकावे. ते संविधानिक आरक्षण नाही आणि ते असंविधानिक आरक्षण मागणी करतात. परंतु हैदराबादच्या गॅजेटमध्ये कुठेही उल्लेख केलेला नाही बंजारांना एसटीच्या आरक्षणासंदर्भात.
परंतु हैदराबादचं गॅजेट हे मराठा समाज बांधवांचं जे कुणबीचे काही नोंदी असतील त्या कुणबी नोंदी ते दस्तावेज सापडण्यासाठी ते हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटची अंमलबजावणी केली. ते काय कोणाला आरक्षण देण्यासाठी नाही. परंतु हे मनुवादी जातीवादी सरकार, हे सुस्ताडासारखं झोपलेलं सरकार, गेंड्याच्या कातडीचं फडणवीस, शिंदे आणि पवार यांनी जाणून बुजून आरक्षणाचं राजकारण करायचं षडयंत्र रचलं. त्यामुळे आम्ही नाशिकवरून शहापूर ते मुंबई पायी उलगुलान ठेवलं आणि त्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला चुकवलं आणि लेखी घेतलं, गैर आदिवासींना आदिवासी आरक्षण दिलं जाणार नाही. तेव्हा आदरणीय डॉक्टर संजय दाभाडे साहेब, आदरणीय सुपे सर होते. परंतु तुम्हाला सांगायचं तात्पर्य एकच, वेळ खूप झालेला आहे, या सरकारवरती विश्वास ठेवून चालता येणार नाही. फडणवीसांनी मागच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं, येत्या डिसेंबर मध्ये 12,500 पदांची भरती होईल. झाली का? पेसाचा निकाल प्रलंबित ठेवला, आता तो 50%च लागलाय. परंतु हे सरकार आदिवासी विरोधी काम करतंय. धनगरांना आदिवासींचं गाजर दिलं, धनगर लोक इकडे ओबीसीशी लढाई लढतात आणि एकीकडे आरक्षणाची भीक मागतात. त्यामुळे या धनगरांच्या मेंढरांना आणि अफगाणिस्तानातून आलेल्या व्यापारी लांडग्यांना माझं एकच सांगणे, तुम्हाला आदिवासींचं आरक्षण कधी मिळू शकत नाही, कारण आता आदिवासी पेटलाय, आता विझणार नाही. आणि आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे, निसर्गाची पूजा करतो, प्रकृती पूजक आहे, परंतु आपण आपली संस्कृती विसरत चाललेलो आहे. आपलं संस्कृती वाचली तर आपलं आरक्षण वाचणार, आपल्या जमिनी वाचल्या तर आपलं आरक्षण वाचणार, हे आपण सगळ्यांनी सर्वप्रथम समजलं पाहिजे. आणि मी मणिपूरला जाऊन आलो, तेव्हा म्यानमार राज्यातले काही लोक आलेत, मैते लोक, त्यांनी आरक्षणाच्या नावाखाली मैते लोकांनी आदिवासींच्या जमिनी बळकावल्या. आरक्षण मागण्यासाठी त्यांनी ते दंगली घडवून आणल्या, माता भगिनी अन्याय अत्याचार केला. मी आसाममध्ये गेलो, तिथं काही थायलंडचे लोक आलेले, ते आसाममध्ये आदिवासीचं आरक्षण मागतात. मी पश्चिम बंगालला जाऊन आलो, तिथं बांगलादेशी लोकांनी घुसखोरी केली आणि आदिवासीचं आरक्षण मागतात. आताच मी मागच्या आठवड्यामध्ये झारखंडला जाऊन आलो, आपले शरद दादा टोपे होते बासोबत, तिथं कुर्मी आणि कुर्मी लोक जे आर्य जेव्हा भारतात आले, त्या आर्याचे वंशज, त्या ब्राह्मणाचे वंशज, ते कुर्मी आणि कुर्मी लोक आहेत. त्यामुळे आणि maharashtra मध्ये अफगाणिस्तानातून आलेला banjara हा व्यापारी आदिवासीचं आरक्षण मागतोय, हा धनगर आदिवासीचं आरक्षण मागतोय. त्यामुळं सर्व देशामध्ये बाहेरून आलेले जे लोक आहेत पोट भरण्यासाठी, ते आदिवासीच्या छातावरती बसण्याचा प्रयत्न करतात. त्यांना आपण त्यांचं स्वप्न पूर्ण होऊ द्यायचं नाही. त्यामुळे आपण छत्रपती शिवरायांच्या पायथ्याशी हे आपण सगळे मावळे इथं आज जमलेलो आहे. आज खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी शपथ घेतली पाहिजे, जे आले ते मावळे, ते जे नाही आले ते कावळे. परंतु जाता जाता एकच सांगतो, रात्र ही वैराची आहे. 25 आमदार 4 खासदार आदिवासींच्या आरक्षणाच्या नावावरती निवडून येतात. मगाच सांगितलं, आपले आदिवासी मुलं मुंबईला पाय पाय चालले. आणि ही परिस्थिती कोणामुळे आली? आज banjara धनगरांच्या विरोधात लढण्याची परिस्थिती कोणामुळे आली? का हे सुस्ताडासारखे झोपलेले आपले 25 आमदार 4 खासदार हे आरक्षणाच्या नावाखाली सर्टिफिकेट निवडून आलेले, हे दलाल आणि ठेकेदार आहेत आणि हे त्या मनुवादी सिस्टमचे गुलाम झाले. हे गांडू आमदार खासदार आहेत, त्यांना त्या मुलांचं पाय पाय आंदोलन दिसत नाही का? राज्यभर आंदोलन मोर्चे चालले, फक्त नांदेडचे भीमराव केराम, आमशा पाडवी आणि राजेश पाडवी हे 3 आमदार सोडले तर एकही आमदार खासदार आदिवासी आंदोलनात आला नाही. आणि मीडियावरती बोलतात वेळ आले तर आम्ही राजीनामा देऊ. अरे वेळ तुम्ही काय राजीनामा देता? एकच आदिवासीचा नेता होऊन गेला, एकच आदिवासीचा धान्य होऊन गेला. आज जसे banjara dhangar आरक्षण म्हणतात, त्या काळात गोवारी आरक्षण मागायचे. तेव्हा पिचड साहेबांनी पवार साहेबांना सांगितलं, आदिवासी आहेत म्हणून मी आहे, मी आहे म्हणून हे मंत्रीपद नाही, आदिवासी समाजात जन्माला आलो म्हणून मला मंत्रीपद आहे, तर मी माझ्या ताटातलं त्या गोवारींना देणार नाही. ताटकन पवार साहेबांच्या समोर राजीनामा फेकून दिला आणि सभागृहातून बाहेर निघाले. ही धमक या 25 आमदारांच्या 4 खासदारांमध्ये पाहिजे. त्यांचा आदर्श, त्यांचे विचार आपण जिवंत ठेवले पाहिजे. पेसा कायदा आदिवासी हृदय सम्राट माननीय नाम निसर्ग पिचड साहेबांमुळं अंमलात झाला, त्याची अंमलबजावणी झाली आणि त्या पेसा कायद्याचं खच्चीकरण आज होतंय. तो पेसा कायदा वाचवण्याचं काम हे 25 आमदार 4 खासदारांचं आहे. तो पेसा कायदा कमजोर झाला याला कारणीभूत हे 25 आमदार आहे, 4 खासदार आहे. सुपे साहेब, मी झारखंडमध्ये गेलो, झारखंडमध्ये आदिवासी सरकार आहे, मुख्यमंत्री आदिवासी आहे, पण तिथं पेसा कायदा अजून लागू झाला नाही. आदिवासींना पेसा कायद्याच्या नावाखाली झुलत ठेवलंय त्या हेमंत सरकारने. परंतु आपले नशीब आहे, महाराष्ट्रातला आदिवासी खरंच सुखी आहे, जागृत आहे आणि आक्रमक आहे. राघोजी भांगरे, राया ठाकर, कोणाजी केंगले यांच्या विचारधारेचा हा आदिवासी आहे. त्यामुळं आपण खरंच आज सुरक्षित आहे. परंतु पेसा कायद्याला संरक्षण दिलं पाहिजे, संविधानाला संरक्षण दिलं पाहिजे आणि आरक्षणाला संरक्षण दिलं पाहिजे. यासाठी आपण सगळे आलेलो आहे. बरेच मुद्दे आहेत, आता सगळे मुद्दे घेण्याला वेळ नाही. 18 मुद्दे आहेत एकूण, क्षेत्रबंध असेल बरेच मुद्दे आहेत. परंतु माझ्या सर्व आदिवासी बांधवांना सांगतो, त्या बावचळलेल्या बावनकुळ्यांनी सांगितलंय आदिवासींच्या जमिनी भाडे तत्वावरती दिल्या जातील. आमच्या जमिनी कोणीही भाडे तत्वावर देणार नाही. जर आमच्याच आदिवासी बांधवाला शेतामध्ये जर एखादा भाड्याने जर बावचळलेला बावनकुळे पाहिजे असेल तर आम्ही द्यायला तयार आहे. त्यामुळे या बावचळलेला बावनकुळेला आमचं सांगणं आहे, आदिवासींच्या जमिनीची लूटमार करण्याचे धोरण हे षडयंत्र आम्ही हाणून पाडू. तुमचं स्वप्न कधी धनदांडग्याच्या घशात आमच्या आदिवासी जमिनी देणार नाही. आणि धनदांडग्या धनगरांना, मेंढरांना आणि त्या व्यापाऱ्या लांडग्या बंजाऱ्यांना आमचं आदिवासी आरक्षण कधी देणार नाही. कारण जोपर्यंत लकी जाधव, सुपे साहेब, दाभाडे सर आणि पिचड साहेबांच्या विचारधाराचे अधिकार राघोजी भांगरेच्या बिरसा मुंडाच्या विचारधाराचे राया टाकरा विचाराचे कार्यकर्ते जवळ आमचे वनगरे साहेब आहेत, हे असे कार्यकर्ते जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कोणालाही आरक्षण दिलं जाणार नाही आणि आमच्या खात्यावरती कोणाला बसू दिलं जाणार नाही, एवढं सांगतो मी. आणि बाबांनी जे सांगितलं ते सगळ्यांनी ऐकलेले, त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. आणि आदिवासींना भीमाशंकरला ते मी एक मुद्दा वाचला खड्ड्यांचा काहीतरी, हे खड्डे कोणामुळे, जे आज राज्य करते त्यांच्यामुळे आज वेळ आलेले जिल्हा परिषद पंचायत समितीच्या election निवडणुका आहेत, ज्यांनी खड्डे आपल्या भागामध्ये पाडले, जे आदिवासीच्या विरोधात काम करतात, हा फडणवीस, हा शिंदे आणि या पवारांना मतदानाच्या पेटीच्या माध्यमातून खड्ड्यात घालायचं काम हे तुमचं आहे, हे या माध्यमातून सांगतो. आणि मैं झुक नहीं सकता, मैं शेवरे का अखंड भागू, जला दे जो दुश्मन की रोक, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ. जय आदिवासी.